एक पुरुष, एक महिला, दोघांच्याही अंगावर कपडे नाहीये. कोल्हापूरच्या स्मशानात नग्न अवस्थेत पूजा, भानामतीचा प्रकार सुरू असल्याचे समोर आलंय. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. उदगाव कोल्हापूर शहरापासून साधारणतः पस्तीस ते चाळीस किलोमीटरवर असणारं गाव. आता गावासारखं गाव फारसं कधी बातम्यांमध्ये न येणारं, पण सध्या हे गाव बातम्यांमध्ये आहे. कारण आहे तिथली स्मशानभूमी. उदगावच्या वैकुंठधाममध्ये दोन सीसीटीव्ही फुटेज सध्या सगळ्या महाराष्ट्रात व्हायरल होत आहेत. एका फुटेजमध्ये एक महिला दिसते, दुसऱ्या फुटेजमध्ये एक पुरुष दिसतो. दोघंही वेगवेगळ्या वेळी स्मशानात आलेत. दोघंही स्मशानात पूजा करण्यासाठीच आलेत आणि दोघांच्याही अंगावर कपडे नाहीयेत. कोल्हापूरच्या स्मशानभूमीत नग्न अवस्थेत झालेली ही पूजा सध्या चर्चेचा विषय ठरतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील जयसिंगपूर येथील उदगावच्या स्मशानभूमीत अघोरी कृत्य केल्याचे समोर आलंय. गेल्या काही दिवसांपासून एका महिला आणि एका पुरुषाकडून भरदिवसा नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार सुरू आहे. जयसिंगपूर येथील एका वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर उदगाव वैकुंठधाम या ठिकाणी अंत्यसंस्कार करण्यात आले. रक्षा विसर्जनाच्या दिवशी सर्व नातेवाईक वैकुंठधाम या ठिकाणी आले. मात्र अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणी रक्षा बाजूला करून काळी बाहुली, नारळ नावाची चिठ्ठी लिहून भानामतीचा प्रकार केल्याचे समोर आलंय. यानंतर नातेवाईकांनी उदगाव ग्रामपंचायतकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. यामध्ये महिला आणि पुरुषाकडून नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार सुरू असल्याचे समोर आलंय. अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, बुधवार दिवशी भर दिवसाही अघोरी पूजा होत असल्याचे समोर आलंय. या प्रकारामुळे उदगाव आणि जयसिंगपूर परिसरात खळबळ उडालीय. या घटनेनंतर आता उदगाव ग्रामपंचायतीकडून तातडीने उपाययोजना करण्यात येणार आहेत. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या कोल्हापूर नगरीत आजवर कधीच अंधश्रद्धेला स्थान मिळालं नाही, पण गेल्या काही वर्षात भोंदूगिरीचे अनेक प्रकार कोल्हापुरात घडत आहेत. या भोंदूगिरीला कोल्हापुरातील अनेक सर्वसामान्य नागरिक बळी पडत आहेत. त्यामुळे या भोंदूगिरीवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनेही करण्यात आली आहे. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.